अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
अंडरग्राऊंड वीज वाहिन्यांच्या परतून गेलेल्या निधीला मी नव्हे तर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर जबाबदार आहेत. कारण खोदाई केलेले रस्ते बुजवण्यासाठी आपण जिल्हा नियोजनमधून निधी देतो असं सांगून केसरकर यांनी तो दिला नाही, म्हणूनच हे काम होऊ शकलं नाही असा प्रत्यारोप माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी केलाय.
भुयारी गटार योजना, श्वेता भुयारी गटार योजनेत छत्तीस कोटी रुपये आले. हट्टासाठी त्याने तो करून करू दिला नाही. मी एक वेगळी स्कीम राबवणार. आता जे ते डिसेंट्रलाइज म्हणतात, आम्ही त्याला विरोध करणार. डिसेंट्रलाइज सबनीसवाड्यामध्ये जी ह्याची डेअरी आहे, तुळसुलकर डेअरी आहे ना, त्या ठिकाणी करायला बघतायत. दुसरा प्रकल्प सरोजनगरमध्ये आणि तिसरा प्रकल्प जे चॅपेल गल्ली येते. ही दुर्गंधी त्या ठिकाणी पसरवायची आहे काय? म्हणजे स्वतःच्या हट्टापायी. आणि त्याला तर पंचवीस वर्ष झाले हे डिसेंट्रलाइज करतायत, पंचवीस वर्ष झाली. पंचवीस वर्षात तुम्ही करू शकला नाही. आज आवश्यकता आहे. आज सावंतवाडी शहराचे जवळजवळ नव्वद टक्के विहिरी हे डिसे सेंट्रलाइज भुयारी गटर योजना नसल्यामुळे नव्वद टक्के विहिरींचं पाणी खराब झालंय. या खराब झालेल्या पाण्याची जबाबदारी दीपक केसरवरती जाते. कधीच लक्ष दिलं नाही. ते लक्ष कुठे? ते स्वतःच्या कार्यकर्त्यांना वेळ देऊ शकत नाही. ते लोकांच्या प्रश्नावरती वेळ कुठे देईल? पुढच्या भविष्याच्या काळामध्ये आता सहा सात तीन पाच महिन्यामध्ये निवडणूक आहेत. सगळ्यात फार मोठं कॅम्पेनिंग मी या ठिकाणी करणार आहे. खोट्याच्या विरोधात लढणार आहे आणि त्या प्रत्येक भागाभागामध्ये जाऊन सांगेन की तुमच्या तुमच्यासाठी असलेला जो आमदार तुम्ही निवडून दिला आहे त्याने किती काम केलं आहे, तुमच्या गावामध्ये तुम्हाला किती वेळ दिला, तुम तुमच्या गावामध्ये तुम्हाला कधी भेटला आहे. काही लोक त्यांच्यासाठी श्रीमंत झाली असतील, त्यांना त्यांच्यासाठी त्यांच्या त्यांच्या त्यांना ते पैसे टाकतात, परंतु गावाच्या प्रत्येक तरुणासाठी ते काय करू शकलेले नाही. आणि खोटं सांगायचं, रेटून सांगायचं, बबन साळगावमध्ये ही स्कीम होऊ शकली नाही म्हणून या स्कीमचं संपूर्ण स्कीमची जबाबदारी ही दीपक केसरकरांची होती आणि दीपक केसरकर पैसे देऊ शकले नाहीत, हे तेवढंच सत्य आहे. अकरा कोटीची ही योजना होती आणि परंतु ह्या योजनेमध्ये खो खोदाई केलेले पैसे त्यांनी नमूद केले नव्हते. यावरती अनेक वेळा बैठका आमच्या झाल्या, परंतु दीपक केसरकर यांनी त्याच्यावरती बिलकुलही लक्ष घातलं नाही. आज तुम्हाला सांगतो, एस टी स्टँडचा विषय आहे. एस टी स्टँड बबन साळगावकर झालं म्हणून उद्या सांगतील. मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे, उद्या मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल बबन साळगावमध्ये झालं नाही म्हणून सांगतील. गोल्फ क्लब क्लब आहे, गोल्फ क्लबचं काम करतो म्हणून त्यांनी सांगितलं, अनेक वर्ष झाली. उद्या सांगतील की बबन साळगावमध्ये झालं नाही. मोनोरेल त्यांनी या ठिकाणी एका महिन्यामध्ये पूर्ण करतो म्हणून सांगितलं. मोनोरेल जवळजवळ आता पाच वर्ष आली, सावंतवाडी शहर त्याचं वाट बघतंय, पण मोनोरेल होऊ शकलं नाही. उद्या सकाळी सांगतील हे मोनोरेल बबन साळगावमध्ये झाले नाही. कारंजा एका महिन्यामध्ये पूर्ण करतो म्हणून सांगितला, कारंजा तिथं कुठे दिसला नाही, कारंजा झालं नाही.
अनेक विषय आहेत की काय होत आहे की त्याने अनेक वेळा अधिकाऱ्यांवरती त्यांनी डा डागणी दिलेली आहे. मी निधी आणलेला आहे परंतु अधिकाऱ्यांमुळे खर्च केला नाही. परंतु ह्या माणसाकडे कधी वेळच नाही हो. ह्या माणसाने कधी वेळ वेळ लोकांसाठी दिला नाही. आज वीज वितरणच्या कंपनीचं आज आपण सगळे जाऊन मिळतोय, त्या भेटतोय, ह्या प्रश्नावरती गेल्या पंधरा वर्षामध्ये त्यांनी एक मिटिंग घेतली नाही. पंधरा वर्षामध्ये एक मिटिंग ते घेऊ शकले नाहीत. रस्त्याचे प्रश्न असतील, धान्य धा वीज वितरणचे प्रश्न असतील, हॉस्पिटलचे प्रश्न असतील, महसूलचे प्रश्न असतील, अनेक कार्यालय ह्या यांच्या अंडर येतात. मेरीटाईम बोर्ड असेल, कुठच्याही संस्थेचे बो संस्थेचे त्यांनी किंवा त्या कार्यालयाची कधी बैठका घेतलेल्या त्या मला तरी दिसत नाही. मी ह्यापूर्वी ह्यापूर्वीचे आमदार मी बघितले की त्यांनी अनेक वेळा मी बैठका घेतल्या. एक आज लक्षात घ्या, सा आंबोलीचं जे पर्यटन विकास महामंडळाचं रिसॉर्ट आहे त्याची जर चौकशी झाली तर दीपक केसरकरांना राजीनामा द्यावा लागेल. ते पर्यटनाच्या वालगला करतायत तुम्ही. मग हे पंचवीस वर्षा पंचवीस वर्ष जवळजवळ दोन हजार सहापासून हे रिसॉर्ट बंद काय ह्याचं उत्तर द्या, लोकांच्या समोर द्या. एक गाडी आता फिरवतायत आणि मी पर्यटन केलं म्हणून सांगतायत. जी गाडी फिरवतायत त्याचं उद्घाटन तीन वेळा झालंय. मी नगराध्यक्ष असल्यापासून तीन वेळा त्याचं उद्घाटन झालंय. कुठेतरी हायमास लावायचा, त्याच्यावरती मतं मिळवायची, कुठेतरी छोटीशी गाडी आणायची, त्याच्यावरती तरुणांच्या रोजगाराचं ते बोला काहीतरी. तरुण आज इथला बेकार आहे, गोव्याकडे जाऊन गोव्याकडे जाऊन तिथं व्यवसायासाठी जात आहेत, अनेक तरुण तिथं गेलेत. हां, त्याच्यावरती काय बोलायचं नाही. मी विश्वप्रवक्ता म्हणजे हे हे प्रश्न जर त्यांना लहान दिसत असतील तर त्यांनी दिल्ली मुंबईमध्ये जाऊन बसावं आणि मुंबईचे प्रश्न सोडवावेत. तुम्ही तुम तुम्ही मतं इकडे घेताय आणि इकडचे प्रश्नाकडे दुर्लक्ष करताय. हे दीपक केसरकर यांचं कायमचं रडगाणं झालेलं आहे. विधानसभेला फार मोठं कॅम्पेनिंग करणार की पंधरा वर्षामध्ये सगळा भुलभुलैया दाखवला आहे, विकास असा करतो तसा तसा करतोय, त्याच्या पर्यटनाच्या दृष्टीने हे करणार ते करणार. अरे साधा रस्ता, संकेश्वर रस्ता तुम्ही आणू शकला नाही. संकेश्वर रस्ता सावंतवाडीतून गेला पाहिजे. सावंतवाडी शहराची मागणी आहे. जो आता एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी बांदा शहराने जो तालुका क्रीडा केंद्रासाठी जागा उपलब्ध केली होती, बांदा शहराने तालुका उपलब्ध केंद्रातली जागा, महत्त्वाचा विषय हा लिहून घ्या. बांदा शहरवासियांचं त्यांनी फसवणूक केली आणि सावंतवाडी शहराची दोन्ही ग्राउंड ही त्यांनी तालुका क्रीडा केंद्राकडे वर्ग केलीत आणि तालुका क्रीडा केंद्राचं बांधकाम हे सावंतवाडीच्या मैदानामध्ये चालू आहे. बांदावासियांना माहिती नसेल, बांदावासियांनी बघावं. बांदावासींना वासियांना लोकांनी सांगितलं होतं की हे आम्हाला आवश्यक नाही होती की सावंतवाडी नगरपरिषद सक्षम होती. सावंतवाडी नगरपरिषद हे सगळे प्रकल्प उभे करू शकले असते. सावंतवाडी नगरपरिषदेला अनेक वेळा बक्षिसं मिळाली, परंतु स्वतःच्या हट्ट्यापायी तालुका क्रीडा केंद्र सावंतवाडीमध्ये त्यांनी उभं करायचं सुरू केलं. दोन्ही करोड रुपयाच्या मालकीची सावंतवाडी नगरपरिषद दोन्ही ग्राउंड ही त्यांनी तालुका क्रीडा केंद्राकडे दिलीत आणि त्यामुळे आता भविष्यामध्ये ज्या ज्यावेळी प्लेयर्सना जे ग्राउंड लागतील तर त्यांच्याकडे मागून ते घ्यावी लागतील. आता त्याचं काम एक दहा टक्के काम सुरू आहे, म्हणजे सुरुवात झाली सुरुवात झाली त्याचे उद्घाटन त्यांनी जाहिरात केली नाही, उद्घाटन जाहिरात केली नाही, कारण बांदा शहर त्यांच्या विरोधात जाईल, परंतु बांदा शहरवासीय याचा बदला उद्याच्या निवडणुकीमध्ये घेतील एवढंच या निमित्ताने मी सांगतो. क्रीडा संकुल, तालुका क्रीडा संकुल
पण नगरपालिकेचं हे करण्यात येतं, तक्रार झाला.
नाही, काय झालं त्यानंतर आम्ही त्याला ठराव स्पष्ट केला होता, सर्वानुमते ठराव केला होता की तालुका क्रीडा केंद्र आमची ग्राउंड आम आमच्या ताब्यात राहावी, आम्हाला ती आवश्यक नाही, आम्ही सक्षम आहोत, आम्ही ते उभं उभे करू शकतो. परंतु नंतरच्या काळामध्ये त्यांना ठराव करून दिला गेला आणि त्यांनी ती या ठिकाणी उभारता येईल. ह्याच्या संदर्भात, लाईटच्या संदर्भात सर्वानुमते ठराव आहे की तुम्ही दोन एकोणतीसशे एकोणतीसशे पर स्क्वेअर मीटरला एकोणतीसशे रुपये भरा म्हणून. खर्च येतो ना त्याला, तुम्ही पैसे देणार नाही आणि बबन साळगावकर पैसे परतून गेले म्हणून सांगायचा. सगळे नगरसेवकांनी एक, एक, एकत्र येऊन ठराव केलेला आहे, एकमुखी ठराव आहे. जरा तुमच्याकडे पण घ्या, एकमुखी ठराव आहे. लोंढे साहेब जरा महत्त्वाचं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.